इथून पुढे जायचं आपल्याला, वरती लेणी आहे. हा मानगाववरून आलेला मसाळाला रोड गेलेला आहे. आपण अपरिचित अशी लेणी, डोंगरोली या गावातील अपरिचित लेणी पाहण्यासाठी जात आहे. डोंगरोली गावातून थोडं पुढं आल्यानंतर आपण आता लेणीच्या दिशेने जात आहोत. माणगाव तालुक्यातील अपरिचित लेणी पाहण्यासाठी जाणार आहोत. बघू रस्ता आपणाला भेटतोय का. वर जाऊ आपण असंच सरळ या रोडने. पूर्ण खडी चढाई करून आपण आता वर जात आहे लेणीच्या दिशेने. आता आपणाला मुख्य शोधायचे आहेत लेणी. पाय सरकत आहेत या ठिकाणी. बघू, आपणाला लेणी पाहायची आहे डोंगरोली गावातील.